प्रतिक्रियेसाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde आपल्यासोबत आहेत. मुख्यमंत्री महोदय, आपण आत्ता या क्षणाला badlapurच्या रेल्वे स्टेशनवरती, badlapurच्या रस्त्यावरती जो संताप बघतोय त्या सगळ्यांना आश्वस्त कसं करणार आपण?
आयुक्तांशी बोललोय आणि झालेला प्रकार, झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि वेदना देणारी आहे. त्यामुळे या गुन्हेगाराला माफी नाही, या गुन्हेगाराला कठोर शिक्षा दिली जाईल. पोलीस आयुक्तांना मी सांगितले, पॉक्सो, अटेम्प्ट टू रेप सगळे गुन्हे कलम त्याच्यावर लावा आणि ही केस फास्ट ट्रॅकवर चालवा. स्पेशल पीपी त्याला द्या. संबंधित गुन्हेगाराला कठोर सजा झाली पाहिजे. एक समाजामध्ये मेसेज गेला पाहिजे, या घटनेची पुनरावृत्ती होऊ नये अशा प्रकारची जरब आणि भीती या गुन्हेगारांना मिळाली पाहिजे, भीती त्यांना राहिली पाहिजे त्यांच्यावर. अशा प्रकारचा कठोर कारवाई करण्याच्या सूचना मी आयुक्तांना दिल्या आहेत. त्याचबरोबर संस्था चालकांनी देखील कुठला माणूस आपण कामाला, ज्या मुलींना हँडल करणारे लोक जे आहेत, कर्मचारी आहेत, शिक्षक आहेत, त्यांचा पूर्ण बॅकग्राऊंड तपासणे, त्यांचा पास्ट रेकॉर्ड तपासणे, हे सगळं संस्था चालकांनी पाहिलं पाहिजे आणि त्या संस्था चालकांची देखील चौकशी करा. त्यांचा दोष असेल त्यांच्यावर देखील कारवाई करा. किंबहुना या संदर्भात जे जे कोणी दोषी असतील त्यांना बिलकुल स्पेअर करू नका, त्यांच्यावर कडक कारवाई करा. या अशा कृत्याला माफी नाही आणि सरकार या बाबतीमध्ये अतिशय संवेदनशील आणि कठोर आहे. मी शालेय शिक्षण मंत्री केसरकर, शालेय
नाही नाही मुख्यमंत्री महोदय, तुम्ही फार संवेदनशील प्रतिक्रिया देताय, पण इथे लोकांना badlapurच्या रस्त्यावरती आता जे लोक उभे आहेत त्यांना प्रश्न पडलाय की कायदा, पोलीस कधी संवेदनशील वागणार आहेत या सगळ्या प्रकरणामध्ये?
ऐका ऐका शालेय शालेय तुम्ही माझा ऐकाल का तुम्हीच बोलताय?
नाही नाही, तुम्ही बोला.
शालेय शिक्षण मंत्री यांना देखील मी सूचना दिल्या, ज्या कडक नियमावली शाळेसाठी लावल्या त्या अधिक अधिक कठोर करा. ज्या नियमावलींचा भंग संस्था चालकांनी केलाय त्यांच्यावर देखील कारवाई करा. यामध्ये कोणी पोलिसांनी देखील हयगय केली असेल त्यांच्यावर देखील कारवाई करा, जेणेकरून कुठल्याही परिस्थितीत अशा प्रकारच्या दुर्दैवी घटना घडू नयेत, पुन्हा याची पुनरावृत्ती होऊ नये आणि समाजाला देखील एक मानसिकता याची बदलणे गुन्हेगारांची आवश्यकता आहे. आणि म्हणून नियमावली कडक करणे, कठोर करणे, अशा प्रकारच्या गुन्हेगारांना तात्काळ फास्ट ट्रॅक मध्ये केस चालवणे, त्यांना सजा होणे आणि हा मेसेज समाजामध्ये जाणे, यासाठी जे जे काही करायचं त्या सर्व सूचना मी पोलीस आयुक्तांना दिलेल्या आहेत. आणि या उपर जे जे आवश्यक आहे ते सर्व सरकार या बाबतीमध्ये कारवाई करेल. या गुन्ह्याला माफी नाही, या गुन्ह्याला कठोर शिक्षा हाच उपाय आहे.
नाही मुख्यमंत्री महोदय, महाराष्ट्राला एवढे संवेदनशील मुख्यमंत्री लाभलेत, त्यावरती ते ठामपणे भूमिका मांडतात, याचा खरोखर आम्हाला आनंद आहे. पण इथं प्रश्न हा आहे की पोलीस जर का या अशा संवेदनशील प्रकरणामध्ये वेळीच कारवाई करत नसतील तर लोकांचा हा उद्रेक आपल्याला रस्त्यावरती बघायला मिळणार आहे, तो वेळीच थांबवता आला असता.
जे जे पोलीस वेळीच कारवाई करणार नाहीत, केली नसेल त्यांच्यावर पण कारवाई करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत. कुणालाही याच्यात पाठीशी घातलं जाणार नाही, तो कोणी असू दे. शेवटी ही मुलगी जी आहे, ज्या मुली आहेत त्या आमच्या मुलीसारख्या आहेत आणि त्यामुळे आमच्या परिवारातल्याच ही घटना आहे, अशा प्रकारचं हे आमचं भावना आहेत. आणि त्यामुळे या राज्यामध्ये अशा प्रकार जो आपण एक कायदा, कडक कायदा केलेला आहे तो देखील आपण तोही लवकरच मंजूर होईल आणि अशा प्रकारच्या घटना पुन्हा पुन्हा होऊ नयेत यासाठी ज्या प्रकारची काळजी घेणं आवश्यक आहे ते सर्व काळजी, ज्या नियमावलीमध्ये बदल करणं आवश्यक आहे त्या देखील सूचना मी शालेय शिक्षण मंत्र्यांना दिलेल्या आहेत आणि म्हणून या बाबतीमध्ये शासन कठोर आहे.
धन्यवाद मुख्यमंत्री महोदय या प्रतिक्रियेसाठी, या सहवेदना व्यक्त केल्याबद्दल. तर मुख्यमंत्री महोदयांनी आश्वस्त केलेलं आहे की दोषींवरती, जे जे कोणी या सगळ्या प्रकरणामध्ये दोषी असतील त्यांच्यावरती कठोर कारवाई केली जाईल. Pudhari न्यूजशी बोलताना मुख्यमंत्री eknath shinde यांचं आश्वासन.